मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या समन्वयानं आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकारानं ठाण्यात मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रस्ते, वीज, शिक्षण आणि सुरक्षा यांसारख्या सर्व महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असताना नागरिकांचं आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, हे महायुती सरकार जाणतं. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरं भरवण्यात येत आहेत. ठाण्यात आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली मोह विद्यालय येथे हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या राबवण्यात आला. 563 नागरिकांनी या शिबिराद्वारे रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त आणि लघवी चाचणी तसंच ECG तपासणी आदी विनामूल्य सुविधांचा लाभ घेतला. तसंच केंद्र सरकारच्या अत्यंत महत्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेद्वारे गरीब आणि वंचित नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरिता आयुष्यमान कार्डाचं वितरण करण्यात आलं. मोफत नेत्रचिकित्सेबरोबरच नागरिकांना विनामूल्य चष्मांचं देखील यावेळी वाटप करण्यात आलं. सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेल्या या शिबिराला ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. आमदार निरंजन डावखरे यांनी या शिबिरात नागरिकांच्या सेवेसाठी दाखल झालेल्या सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचं कौतुक केलं आणि आभार मानले. तसंच प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी ठाण्यातील विविध भागात अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. पुढील शिबिर कोपरी मंडल येथे भरवण्यात येईल अशी माहिती देखील त्यांनी दिली. यावेळी भाजप महाराष्ट्र प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवी नाईक, ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक सचिन मोरे तसंच ठाणेकर नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची 18 मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी ह्या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, त्या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.